जय विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे आणि जो आजचा दिवस आहे हा अत्यंत महाराष्ट्राचा दुर्दैवी दिवस आहे. आज आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालं. बघा, सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीची प्रचार रणधुमाळी या ठिकाणी चालू आहे, त्यासाठीच ते बारामतीला निघाले होते. सकाळी ते मुंबईवरून निघाले, नऊच्या दरम्यान ते बारामतीमध्ये पोहोचले. पण लँडिंगच्या अगोदरच विमानामध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळे लँडिंगच्या टायमाला त्या ठिकाणी विमान हे खाली कोसळले आणि मोठा जाळ झाला. त्यामध्ये अजित पवारांसह त्या ठिकाणी सहा जणांचा आणखी मृत्यू झाला. महाराष्ट्राचं एक नेतृत्व या ठिकाणी हरवलेले, त्या नेतृत्वाने महाराष्ट्राची छाप वेगळी पाडली होती. त्यानंतर त्यांच्या कामामधून त्यांचं नाव होतं. असे आपले लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं आज आपल्यामधून निघून जाणं हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. देव त्यांच्या आत्म्यास शांती देव, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.